शिवसेना जिल्हाप्रमुख कुणाल दराडे यांच्या कार्यालयात आज गणपती बाप्पाचं आगमन झालं. श्री दराडे यांच्या हस्ते विधिवत पूजा करून बाप्पाची प्रतिष्ठापना करण्यात आली. त्यावेळी त्यांनी येवला लासलगाव मतदारसंघातील गणेशोत्सवाची उत्सवप्रियता तसेच मानाची परंपरा व तालमीचे कसरतीचे खेळ सादर करण्याचा उत्साह कौतुकास्पद असल्याचं गौरवोद्गार काढलेत.
आज येवला, लासलगाव, विंचूर आणि या मतदारसंघाच्या विविध भागामध्ये आज गणपती रायाचं बाप्पाचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. येवला म्हटलं की एक सांस्कृतिक शहर आहे आणि येवल्या शहराला गेल्या अनेक वर्षाची परंपरा देखील आहे. आज यावर्षी धोंडीराम वस्ताद तालीम संघ या तालीम संघाच्या वतीने जो मानाचा गणपती निघतो त्या मानाच्या गणपतीचं जवळपास 136वं या ठिकाणी वर्ष आहे. त्याचप्रमाणे परदेशपुरा तालीम संघ या तालीम संघाचा देखील 135 वर्षाची परंपरा त्यांनी देखील या ठिकाणी जोपासली आहे. आणि या जवळपास येवला, लासलगाव, विंचूर जवळपास 700हून अधिक गणपतीचे मंडळ त्या ठिकाणी मंडळांनी त्या ठिकाणी आपली स्थापना केली. मी सबंध तालुक्याचा मतदारसंघाचा आढावा घेतल्यानंतर या ठिकाणी माझ्या बघण्यात आलं की अतिशय जल्लोषात त्या ठिकाणी युवक असतील, मंडळाचे सहकारी असतील किंबहुना घरगुती गणपती देखील अतिशय आनंदाने गुण्यागोविंदाने त्या ठिकाणी सगळ्यांनी गणपती बाप्पाचा स्वागत केलेलं आहे. मी आपल्या माध्यमातून सर्व माझ्या बांधवांना, भगिनींना गणेश उत्सवानिमित्ताने खूप खूप शुभेच्छा देतो.